पुणे नाशिक महामार्गावर कळंब तालुका आंबेगाव येथील वरपेमळा येथे समोरून चालणाऱ्या कंटेनरने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागून येणारा मोटरसायकल स्वार त्याला धडकून त्यात एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेल्या युवकाचे नाव जाकीर बशीर सय्यद, टिकेकरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे आहे. सदर युवक हा शेतीचे खते घेऊन नारायणगावच्या दिशेने चालला होता. त्याच्यासमोर एक डीजे एक्सपोर्ट कंपनीचा कंटेनर लोड घेऊन चाललेला होता. परंतु पुढे चाललेल्या कंटेनर चालकाला मागून येणाऱ्या मोटरसायकल स्वार न दिसल्यामुळे त्याने अचानक ब्रेक दाबला असता पुणे नाशिक महामार्गावर कळंब तालुका आंबेगाव येथील वरपेमळा येथे समोरून चालणाऱ्या कंटेनरने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागून येणाऱ्या मोटरसायकल स्वार त्याला धडकून त्यात एका तरुणाचा मृत्यू झाला आहे.